एकत्र आलेला आहे. आणि म्हणून आपलं बेनके साहेबांवर प्रेम, आदरणीय अतुल शेठ यांच्यावर प्रेम आणि माझा जुन्नर तालुक्यात गावोगाव वारकरी आहे, तर या वारकऱ्याचं या रूपाने मला पूजन घडावं, सेवा घडावी, याच उदात्त हेतूने त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्वांना एक सूचना आहे, सेवा संपली आहे, एक आमंत्रण आहे. जगद्गुरु तुकोबारायाला वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण होतात. मग जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात साजरा व्हावा आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि श्री क्षेत्र भंडारा डोंगर संस्थान देहू यांनी आपल्या जगद्गुरु तुकोबारायांचं गुरु घराणं ओतूर आहे. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खून मालिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण. आणि म्हणून आपल्याला बाबाजी चैतन्य महाराजांच्या दरबारात एक तुकोबारायांचा महामहोत्सव हवा. जर मुलगा चांगला निघाला तर बापाला आनंद होतो आणि शिष्य चांगला निघाला तर गुरुला आनंद होतो. मला.